नमस्कार. Emotional maturity. Emotional maturity ही quality नाही आहे, ती रोजची practice आहे. आज आपण Emotional maturity बोलणार आहोत, पण त्याआधी एक गोष्ट क्लिअर करूया. Emotional maturity म्हणजे कधीच दुखावलं न जाणं असं नाही, कधी राग न येणं असं देखील नाही, किंवा नेहमी शांत असणं असं देखील नाही. Emotional maturity म्हणजे जेव्हा भावना येतात तेव्हा आपण त्यांच्यासोबत काय करतो याची जाणीव. आणि ही जाणीव आपण रोज छोट्या छोट्या क्षणांत डेव्हलप करत असतो. सायकॉलॉजी सांगते, आपलं मन आणि शरीर थ्रेट आणि सेफ्टी ओळखायला शिकलेलं असतं. त्यामुळे जेव्हा एखादी छोटी गोष्ट घडते, उशिरा आलेला reply, बदललेला tone, silence, तेव्हा आपलं Nervous system लगेच रिॲक्ट करतं. ही reaction इमॅच्युरिटी नाही आहे, ती ऑटोमॅटिक आहे. Emotional maturity इथे सुरू होते जेव्हा आपण या ऑटोमॅटिक रिॲक्शनला थोडा space देतो. उदाहरणार्थ, रिलेशनशिपमध्ये पार्टनरकडून reply उशिरा आला, मन लगेच मिनिंग लावायला लागतं, मी इम्पॉर्टंट नाही, मला इग्नोर केलं जातं आहे, एक्सेट्रा. सायकोलॉजीमध्ये याला मिनिंग मेकिंग माइंड म्हणतात. Emotional maturity म्हणजे हे म मिनिंग खरं आहे की नाही याआधीच आपण प्रतिक्रिया देत नाही ना, हे तपासणं. मॅच्युअर रिस्पॉन्स असा तयार होतो की reply उशिरा आला तेव्हा मला अँझायटी आली, अँझायटी झाली, मला रिअश्युरन्स किंवा clarity हवी आहे. इथे आपण भावना नाकारत नाही, पण निष्कर्ष काढणं थांबवतो. यालाच मॅच्युरिटीचा पहिला टप्पा म्हणतात. Marriage किंवा इतर रिलेशनशिपमध्ये हे अजून सटल होतं. वाद झाला की शरीर अलर्ट होतं, आवाज चढतो किंवा पूर्ण silence येतो. Silence हा बहुतेक वेळा इमॅच्युरिटी नसते, ती एक ओव्हरवेल्म Nervous सिस्टीमची साईन असते. Emotional maturity इथे येते जेव्हा आपण स्वतःलाच सांगतो, मी ओव्हरवेल्म झाली आहे, पण कनेक्शन तोडायची गरज नाही आहे. त्यामुळे मच्युअर माणूस असं म्हणतो, मला आत्ता शांत व्हायला थोडा वेळ हवा आहे, आपण नंतर बोलू. सायकोलॉजीमध्ये याला self regulation before co relation co regulation असं म्हणतात. आधी स्वतःला स्थिर करणं आणि मग नात्यात परत येणं. Family रिलेशनशिप्समध्ये emotional mat maturity खूप वेळा नॉन ड्रमॅटिक दिसते. टीका झाली, कंपॅरिझन झालं आणि आतून दुखणं आलं इमॅच्युअर पॅटर्न म्हणजे आत साठवत राहणं आणि नंतर डिस्टन्स, एक्सप्लोजन, सरकॅझम किंवा गिल्ट. मच्युअर पॅटर्न म्हणजे रियालिटी अक्नॉलेज करणं. हे ऐकून मला हर्ट होतं, मला रिस्पेक्ट हवा आहे, असं बोलणं. Emotional maturity म्हणजे सहनशीलता नाही. Emotional maturity म्हणजे self respect with calm expression. फ्रेंडशिप्समध्ये emotional maturity म्हणजे मीनिंग मेकिंग कमी करणं. मित्र वारंवार प्लॅन कॅन्सल करतो, तर इमॅच्युअर रिस्पॉन्स म्हणून आपण स्टोरी तयार करतो, <clears throat> माझी किंमत नाही. मच्युअर रिस्पॉन्स रियालिटी बेस्ड असतो. आपण ठरवतो, पण होत नाही, मला clarity हवी आहे. सो सायकोलॉजी सांगते, मच्युअर लोक अझम्पशन्स तयार करत नाहीत, डेटा बेस्ड कॉन्व्हर्सेशन करतात. सो सेल्फ रिलेशनशिपमध्ये Emotional maturity रोज दिसते. एखादी चूक झाली, मिस्टेक झाली आणि आतला आवाज लगेच कठोर होतो. Emotional maturity इथे compassion शिकवते. मी चुकले आहे, मी चुकलोय आणि तरीही मी ओके आहे, तरीही मी मदत मागू शकतो किंवा घेऊ शकतो. सायकोलॉजीमध्ये याला सिक्युअर इनर व्हॉइस असं म्हणतात. आणि ही इनर मॅच्युरिटी जितकी वाढते, तितकं बाहेरच्या नात्यांमधला ड्रामा कमी होतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, Emotional maturity overnight येत नाही, ती रोज बिल्ड होते. जेव्हा तुम्ही आज रिॲक्ट केलं आणि उद्या रिस्पॉन्ड केलं, ती मॅच्युरिटी आहे. जेव्हा तुम्ही आज silence वापरलं आणि पुढच्या वेळी clarity वापरली, ती मॅच्युरिटी आहे. Emotional maturity म्हणजे परफेक्ट होणं नाही. Emotional maturity म्हणजे पॅटर्न्स बदलत जाणं. इमोशनली मच्युअर रिलेशनशिपमध्ये लोक शांत असतात असं नाही, ते रिअल असतात. पण डिफरन्स असा असतो, भावना नातं चालवत नाहीत, त्यांच्या भावना त्यांचं नातं चालवत नाहीत. Emotional maturity म्हणजे भावनांना space देणं, पण स्टेअरिंग व्हील देणं नाही. आणि म्हणून Emotional maturity ही काही निवडक लोकांची quality नाही, ती आपण सगळे रोज शिकत असतो. जरा हळूहळू, जरा चुकत आणि जरा समजून घेत घेत. हे कोणाला बदलण्यासाठी नक्कीच नाही, हे स्वतःकडे जास्त स्पष्टपणे पाहण्यासाठी आहे. This was just a mindset shift for you. Thank you.